परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व धम्म मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने सावरकर नगर येथे छत्रपती शिवाजी महाराज व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्राचे नूतनीकरण अनावरण करण्यात आले. सदर तैलचित्राचे नूतनीकरण माजी नगरसेविका कांचन चिंदरकर, समाजसेवक विजय चिंदरकर यांच्या विशेष प्रयत्नातून झाले. तसेच माजी नगरसेवक दिलीप बारटक्के यांचा सुद्धा मोलाचा सहभाग ह्यात होता.
आमचे राजू शिरोडकर आहेत. सर्व पक्षाची मंडळी या ठिकाणी.
यावेळी माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, शिवसेना विभाग प्रमुख Raju Shirodkar, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संघटक सचिव ठाणे जिल्हा मंगेश सादरे, हितेंद्र लोटीकर, ठाणे काँग्रेसचे हिंदूराव गडवे, राजेश बागवे, संकेत तिल्लोटकर, श्रीधर सकपाळ, अनिल धुमाळ, वसंत शिर्के, अंबू नोवेल, प्रदीप सिंग, राजेंद्र हैबती, प्रमोद अभंग, अशोक गायकवाड, शंतनू सूर्यवंशी, बालाजी नारायणकर, विजय रोकडे, सोपान वानखेडे, जनार्दन मोरे. तर महिला आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रमिला भांगे, सविता धुमाळ, प्रमिला कडरे, पुष्पा लोहार, शैला सिंग, राजेश्री शिर्के, विद्या वाहुले इत्यादी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाच्या वेळी सावरकर नगर परिसरात बौद्ध विहार लवकरात लवकर व्हावे अशी मागणी मंगेश सादरे यांनी भीम अनुयायांच्या वतीने माजी नगरसेवक दिलीप बारटक्के यांच्याकडे केली. माजी नगरसेवक दिलीप बारटक्के यांनी सुद्धा लवकरात लवकर मागणीचा पाठपुरावा करून बौद्ध विहारासाठी उपलब्ध जागेत भीम अनुयायांसाठी बौद्ध विहार बांधून देऊ असे आश्वासन भीम अनुयायांना दिले.
गुलाब झा आलेत का? नाही. एक लाख दे करो, ठीक आहे. वानखडे साहेब, आपण पुढे जायचं. सन्मान्य अनिल धुमाळ जे आहेत, समाजसेवक विजय चिंदरकर यांच्या अथक मेहनतीच्या माध्यमातून झालेला आहे. पूर्वी
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
देऊ का? इतकं महान आहे की समुद्राची शाई.
भारत जगामधून एकशे बावन्न देशामध्ये जर जयंती साजरी होत असेल तर म्हणजे ह्या थोर मानवाला देशामध्ये जगामध्ये कुठे कुठे मानतात, किती लोक मानतात, हे तुम्ही आम्ही सांगण्यापेक्षा जे आजच्या एकशे बावन्न देशाची जयंती साजरी होते त्या निर्मूलन जागृत या ठिकाणी होते. आणि शिकण्याकरता आज जी मुलांना सुविधा आहे त्यावेळी त्या सुविधा नव्हत्या, त्यावेळेला पुस्तकं सुद्धा मिळणं मुश्किल होतं. आणि त्याहीपेक्षा म्हणजे काही ठराविक एक समाजामध्ये विषमता होती, त्या विषमतेला सामोरे जाताना शाळेमध्ये बसायची पण सोय नव्हती. आत्ताच तुम्ही सांगितलं गेलं, वर्गाच्या बाहेर खिडकीतून बघून त्याने अभ्यास केलेला आहे. पुस्तकं नव्हती, लाईट नव्हती, कुठल्याही सुविधा नसताना, असं नसताना सुद्धा संपूर्ण अन्यायकारक ज्यावेळेला जिकडे तिकडे अलोट असा पसरलेला असताना सुद्धा त्या परिस्थितीला मात करून डॉक्टर आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःची एक प्रतिमा उभा केली, पण ती स्वतःसाठी नाही त्यांचा वापर केला गेला, तर संपूर्ण जगाला सुख शांती आणि स-, सर्वांना समान वागणूक मिळण्याकरता त्यांनी लढाई चालू केली. आणि ही लढाई चालू करत असताना संपूर्ण स-, पाच हजार वर्षाची समानता दूर केली गेली, पण कुठेही त्यांनी बांधवाचं, कुठल्या भारतीयांचं रक्त सांडू दिलेलं नाहीये. हे ह्या ठिकाणचा विषय आहे. फक्त बुद्धीच्या जोरावरती कलम, कागद, पेपर आणि पेन ह्याच्या जोरावरती संपूर्ण ह्या ठिकाणी त्यांनी अंमलबजावणी करून संपूर्ण समाजाला न्याय मिळवून दिला गेला. स्त्रियांना समान वागणूक मिळायला पाहिजे. पूर्वीचा जर विचार पाहिला गेला तर स्त्रियावरती पण किती अन्याय होता, स्त्रियांना बोलायचा अधिकार होता का? पण हे केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची घटना लिहिली गेली आणि त्यांचा जसं जसं मुलं शिकत गेली, ज्यांनी अभ्यास केला करत गेले, त्याच्यानंतर हे आमच्या वाघिणी सुद्धा काय झाल्या, डरकाळी फोडायला लागल्या. आणि त्याचंच फलित हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हातात दिलेलं आपलं संविधान या ठिकाणी आहे. शेतकऱ्यावर सुद्धा, शेतकरी सुद्धा अन्याय होत होते, त्यांना सुद्धा न्याय मिळवून देण्यासाठी जे संविधान लिहिलं गेलं त्यानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फार मोठं योगदान आहे. त्यावेळेला स्वातंत्र्याच्या नंतर ज्या वेळेला आपलं स-, आपली राज्य राजकीय ग-, राज्य राज्यकर्ते राज्य करू लागले त्यावेळेला शेतीला व्यावसायिक दर्जा द्या ही त्यांची प्रमुख मागणी होती. आणि त्या मागणीला ज्या त्यांनी मान्यता करून घेतली त्यामुळे शेतकऱ्यामुळे शेतकऱ्यांचं या ठिकाणी चांगल्या प्रकारचं उत्पन्न झालं, शेतकरी सुलम सुफलम झाला, त्यामुळे भारत देशाची प्रगती झाली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि धम्म मित्र मंडळ यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपलं महामानव डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं तैलचित्राचं नूतनीकरण आणि त्याचा शुभारंभ. आज बाळा बाबासाहेबांचं आज जयंती आणि त्या जयंतीचं औचित्य साधून हा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी त्यांचं तैलचित्र आपल्या समोर आहे. आणि हा सावरकर नगरमधील हा महत्त्वाचा हा जो म्हणून मगाशी सांगितलं गेलं की व्यासपीठ आहे या ठिकाणी, या वैचारिक या ठिकाणी सर्व एकत्र मंडळी येतात, सर्व पक्षाची, सर्व जाती धर्माची, आणि आम्ही एकत्र येऊन आपल्या बाबासाहेबांनी जी घटना लिहिली त्याच्या घटनेच्या माध्यमातून राज्यघटना लिहिली त्याच्या माध्यमातून आम्ही सर्व एकत्र येऊन जो बाबासाहेबांनी शिकवण दिलेली आहे त्यांची अंमलबजावणी व्हावी आणि त्यांच्या विचारांनी आत्ताची ही जी पिढी असेल किंवा येणारी भावी पिढी आहे त्यांना चांगली दिशा मिळावी अशा माध्यमातून हा जे कार्यक्रम प्रत्येक ठिकाणी या वेळेला या या व्यासपीठावर होत असतात आणि त्याचा आम्हाला संपूर्ण एक अभिमान वाटतो. ही ही प्रथा परंपरा आपल्याला याही पुढे कायम चालू ठेवायची आहे, कारण बाबासाहेबांचं कार्य आता या ठिकाणी स्वतःनी सगळ्यांनी सांगितलं की मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांनी जो प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकांना, जाती धर्माला सर्वांना न्याय दिलेला आपल्या घटनेमध्ये, त्याचा आज जे आज स्वातंत्र्यानंतर जे आज अठ्ठ्याहत्तर वर्ष जी झालेली आहेत त्याचा त्याच्या पूर्वीचा जो आपण पारतंत्र्यात होतो आणि याच्या पलीकडे त्याच्या काही वर्ष शेकडो वर्ष आपण पूर्णपणे भेदभाव होता, विषमता होती, त्या सर्वांना दूर करण्याचं काम आपल्या बाबासाहेबांनी ज्या घटनेच्या माध्यमातून आपल्याला जे हक्क दिलेले आहेत, आपल्या कर्तव्य दिलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी प्रत्येक त्यांच्या जयंतीनिमित्त आणि त्यांचं महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही असं एकत्र घेऊन या ठिकाणी त्यांना मी बाबासाहेबांना संपूर्ण सावरकर नगरच्या नगरातील रहिवाशांच्या वतीने कोटी कोटी प्रणाम हे करतो आणि त्यांना अभिवादन देतो, आपल्या व्यक्त करतो की त्यांच्या माध्यमातून आम्हाला एक सम समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी जी त्यांनी जी दिशा दिली आहे ती दिशा घेऊन जाण्यासाठी आम्हाला सर्वांचं आम्ही सर्वांनी एकत्र येऊन ते कार्य पुढे नेऊ अशी आजच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना सर्वांकडे अपेक्षा व्यक्त करतो.
येथे धम्ममित्र मंडळ व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो व महापरिनिर्वाण दिन असो, सावरकर नगरची मोठी खासियत मॅडम मी तुम्हाला एकच सांगू शकतो. सावरकर नगर म्हणजे आता तुम्ही सर्व लोक बघतायत, आज जरी ते सगळीकडे कार्यक्रम असल्यामुळे जरा संख्या कमी आहे, उपस्थिती कमी आहे, परंतु सावरकर नगरमध्ये सर्व जाती धर्मातील लोक गुन्ह्या गोविंदाने, जशी आम्ही बाळटेके साहेबांपासून आम्ही जयंती इथं सावरकर नगर सुरुवात केली, परंतु त्या काळापासून ते आजपर्यंत सालापासून की सावरकर नगरमध्ये सर्व पक्षाचे सर्व जाती धर्माचे लोक चौदा तारखेला न सांगता त्या वेळेत बरोबर येऊन सर्वांनी म्हणजे एक आता एवढे वर्ष झाली की इथे सहा डिसेंबर व चौदा तारखेला सर्वजण येतात आणि मला खूप आनंद वाटतो की सावरकर नगरला कुठेही असं जाती धर्म किंवा भेदभाव असं कधी मी पाहिलेलं नाही. मी चेंबूर सारख्या ठिकाणाहून मी राहून आलेलो आहे, तिथे सिद्धार्थ कॉलनी या इथे तिथे लहानपणापासून आम्ही बाबासाहेब आंबेडकर त्यांची चळवळ ह्याच्यातच आमचं सर्व लहानपण गेलेलं आहे. तिथून मी काय का कारणास्तव मी ठाण्याला आलो, ठाण्याला बघितलं इथं वातावरण, सावरकर नगरलाही काय आमचे लोक, इथे आम्ही सर्व युग प्रवर्तकच्या माध्यमातून पहिला समाज एकत्र केला, मंडळ स्थापन केलं. नंतर मी हळूहळू सगळं राजकारणामध्ये येऊन येऊन मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये मी प्रवेश केला, समाजाचं काम करायचं होतं आणि आज मी सतत माझ्याबरोबर माझे यंग जे शंतनू सूर्यवंशी लहानपणापासून माझ्यासोबत आहे, आज तो सावरकर नगरचा वार्ड अध्यक्षपदी तो आपले नियुक्ती करते, गोविंदा लिरिन मोहन म्हणून असे यंग पोरं, परंतु ते पोरांनी काम धंदे करून आज बरोबर आपले घर परिवार बघून ते आजही माझ्याबरोबर सोबत आहेत. कुठल्याही गोष्टी त्यांच्यावर एक गुन्हा देखील दाखल करू दिला नाही आणि नेहमी नेहमी नगरसेवक असू देत, राजू शिरोडकर असू देत, पोरांना कधी वाईट अशी वागणूक दिली नाही किंवा वाईट त्यांना कुठे मारामारी करा, लपडी करा, चांगली वागणूक देऊन पोरांना काम धंद्याचा प्रयत्न करा असे ते सांगत असतात. आणि विशेष तुम्हाला एक सांगायचं तात्पर्य एवढंच की आजच्या दिनी की स्वातंत्र्य सावरकर नगरामध्ये वा बौद्ध समाज चांगल्या प्र याचा आहे, तिथे भरपूर समाज आमचा चांगल्या पद्धतीने आहे इथे, परंतु आमच्या एकच खंत होती की समाजाला एक बुद्धविहाराची आमची मागणी होती. का रस्त्यामध्ये किंवा आपल्या सगळ्या ठिकाणी तसे प्रॉब्लेम आहेत, परंतु सावरकर नगरमध्ये एक आम्हाला अशी आमची मागणी होती की बाबा आम्हाला एक बुद्धविहाराचा छोटीशी जागा मिळावी आणि ते आम्ही आसाराम चव्हाण साहेब, बाळटेके साहेब, आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना जाऊन भेटलो, त्यांच्याशी आपण महापौर निवासला जाऊन भेटलो, त्यांनी आम्हाला शब्द देखील दिला. आम्हाला साहेब मी एक तुम्हाला तो सांगतो आणि सर्वांना तुमच्या माध्यमातून एक सांगतो, शिंदे साहेबांना पण मी एक आवर्जून विनंती करतो, त्यांनी आम्हाला त्या टायमाला शब्द दिला, बाळटेके साहेबांना सांगितलं देखील तुम्ही जागा बघा, त्यांना पहिलं बुद्धविहाराची जागा तुम्ही पटकन करून द्या, आम्हाला पैसे नको आहेत. निवडणुकीला आम्ही कुठलाच आमचा समाज पैसे खा घेण्यासाठी शिंदे साहेबांच्या इथं किंवा बाळटेके साहेबांच्या आम्ही कधी गेलो नाही आणि जाणार नाही, कारण का एक बौद्ध धर्म आहे आणि पैसे खाणारे आमची जातच नाही. आम्ही म्हणून तुम्हाला एकच सांगितलं, शिंदे साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय, बाळटेके साहेब तुम्हाला आजही मी तुम्हाला सांगतो तुम्ही पाठपुरावा करा. आणि शिंदे साहेबांनी जो आम्हाला शब्द दिलाय की बुद्धविहारासाठी एक छोटीशी जागा सावरकरांना आम्ही बघतो, तुम्ही सांगितलं जागा बघा, जागा बघितलेली आहे, फक्त आता याच्या पुढचा पाठपुरावा करून पुढच्या वर्षी किंवा या दोन चार वर्षामध्ये बुद्धविहार तुम्ही करून द्याल अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि महत्वाचा मुद्दा साहेब की बुद्धविहार नव्हतं म्हणून आम्हाला एकच होतं की बाबा कुठेतरी समाजाची लोक एक बाबा सहा डिसेंबर असू दे, चौदा एप्रिल असू दे, बाबा आपला बाबासाहेब जयंतीचा कार्यक्रम करायचा कुठे. मग मी बाळटेके साहेबांना बोललो, बाळटेके साहेब बोलले की आता आपण शिंदे साहेबांना भेटलोय, आपण जागेच्या तुम्ही बघा, जागा आपण डेव्हलप करू, बांधून देऊ, परंतु आता ती जागा भेटणार कधी, वेळ होईल. ते जागेचा पण प्रयत्न युग प्रवर्तक मित्रमंडळाचे अध्यक्ष माझे अध्यक्ष ते करत होते, मी साहेबांच्या कॉन्टॅक्ट मध्ये होतो, जागा काय भेटली नाही, परंतु चिंदरकर साहेबांना जाऊन भेटलो, साहेब बोललो असे असे एकांत बोललो, समाजाला सहा डिसेंबर चौदा एप्रिलला कुठेच जागा नाही की आम्हाला पूजन पाठ काय करायला. तर जास्त वेळ न घेता त्या चिंदरकर साहेब व कांचनताई जे चिंदरकर नगरसेविका आहेत त्या स्थानिक, या दोघांनी पाठपुरावा करून ते मला ते त्यांनी शब्द दिला आणि तो शब्द त्यांनी तो पाळला. पहिले त्यांनी चांगल्या पद्धतीने करून दिलं, परत आता ते थोडीशी जरा डागडुगी झाली होती, चिंदरकर साहेबांच्या पाठी लागलो मी, राजेश शिरोडकर साहेबांच्या पाठी लागलो की मला बाबा काही करा, मी बाकी कुठल्या राजकारणात काय नाही, माझे सगळे मित्र सगळ्या पक्षामध्ये आहेत, परंतु समाजासाठी जातीसाठी मी सगळ्यांकडे जातो, सगळ्यांचे संबंध चांगले ठेवतो. आणि चिंदरकर साहेबांचं, विजय चिंदरकर व कांचनताई चिंदरकरांचं मी खरंच आभार मानतो की त्यांनी समाजाला एक चांगली वास्तू निर्माण करून दिली. त्यांच्या समाजाच्या वतीने पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि त्यांचं जेवढं कौतुक करेल तेवढं कमी आहे. आणि तसंच बाळटेकर साहेब तुम्हालाही मी एक विनंती करतो, जसं चिंदरकर साहेबांनी आम्हाला ही छोटीशी वास्तू का उभी करून दिली, तसंच तुम्ही आम्हाला बुद्धविहाराचं एक आश्वासन द्या, कारण शिंदे साहेबांनी आमच्या समोर तुम्हाला सांगितलेलं आहे की यांना बुद्धविहाराची जागा तुम्ही ऍडजस्ट करून द्या आणि बांधून द्या. आता बांधून कसं काय करायचं ते साहेब तुमच्याकडे मी हात जोडून समाजाच्या वतीने विनंती करतो, तो पाठपुरावा तुम्ही करावा. जय.